36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लासुर स्टेशन मुंबई नागपूर हायवेवर कांदा मार्केटजवळ चहाच्या टपरीवर अवैध देशी दारूची विक्री करताना मच्छिंद्र भास्कर पवार, वय 30, राहणार लासूर स्टेशन, 180 मिलीच्या 62 बाटली, किंमत 6200 किमतीच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. दुसऱ्या एका कारवाईत पांढऱ्या मोपेड स्कूटरवर देशी दारूची वाहतूक करणाऱ्या दीपक सुभाष गोटे, वय वर्ष 23, राहणार शिरेगाव, देशी संत्रा दारूच्या 180 मुलीच्या 144 बाटल्या, किंमत 14,000 रुपये आणि स्कूटर 65,000 रुपये असा एकूण 79,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मोपेड वाहन असा एकूण 85,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात पोलीस ठाणे शिल्लेगाव येथे महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास शिलेगाव पोलीस करताय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.